बातमी Prakash Ambedkar यांच्या वक्तव्याची. Prakash Ambedkar यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. काँग्रेसनं मुसलमानांना फक्त फसवलंय असं Prakash Ambedkar यांनी म्हटलंय. मुसलमानांनी विचारपूर्वक मतदान करावं असं आवाहन सुद्धा Prakash आंबेडकरांनी केलंय. मुस्लिम समाजानं विचारपूर्वक मतदान करायला हवंय असंही Prakash Ambedkar यांनी म्हटलंय. तर Prakash Ambedkar यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केलेला आहे. मुसलमानांना काँग्रेसनं फक्त फसवलंय असं Prakash Ambedkar यांनी म्हटलंय. काँग्रेसवाल्यांनी मुसलमानांच्या झोळीत आजपर्यंत काय टाकलं असा सवाल देखील Prakash Ambedkar यांनी उपस्थित केलाय. पुसद येथील सभेत त्यांनी हा सवाल उपस्थित केलाय. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माधवराव वैद्य यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. चव्वेचाळीस जागा असताना काँग्रेसनं मुस्लिम समाजाला पाच सात जागा दिल्या पाहिजे होत्या, मात्र दिल्या नाहीत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर Prakash Ambedkar यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. पुसद येथील सभेत त्यांनी हा हल्लाबोल केलाय. congress केवळ मुसलमानांच्या बाबतीत बोलतं मात्र काहीही काम करत नाही असं सुद्धा म्हटलंय आणि केवळ मुसलमानांचा वापर काँग्रेसनं केला असा सुद्धा हल्लाबोल Prakash Ambedkar यांनी केलाय.
मी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे की त्यांनी या यावेळेस विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे आणि ते विचारपूर्वक मतदान याच्यासाठी केलं पाहिजे की त्यांना आजपर्यंत फसवत आलेलं आहे. मी काँग्रेसवाल्यांना विचारतो की तुम्ही मुसलमानांच्या झोलीमध्ये आज काय टाकले?